अन्नाचा कण नाही आणि थेंबभर बी पाणी नाही. आणि आपण जे म्हणतो अठरा पगड जातीचा आपल्याला पाठिंबा आहे, सहकार्य आहे. दलित समाज, मुस्लिम समाज, धनगर समाज, आदिवासी, अठरा पगड जातीचा आपण म्हणतो. आपण बघू शकतोय या ठिकाणी दलित चळवळीचे नेते योगेश केदार हे पण Manoj sorry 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 Deepak भाई केदार या ठिकाणी manoj jarange Patil यांच्या पाठिंब्यासाठी, त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आलेले.
दीपक भाई, Deepak Kedar.
राजरत्न आंबेडकर साहेब काल येऊन गेले. आपण बघू शकतोय डंके की चोट पर, डंके की चोट पर काही लोक म्हणतात, त्या डंके की चोट पर आपण बघू शकतोय यांच्या काय भावना आहे आमच्याविषयी.
माध्यमातून समजतंय की manoj भाई jarange यांची तब्येत खराब आहे. मनोज दादा अतिशय अस्वस्थ असल्याचं समजल्यानंतर मी तात्काळ त्यांची भेट घ्यायला आलोय आणि मी स्वतः आता त्यांना भेटलोय. त्यांची तब्येत खरोखर खराब आहे आणि दुर्दैवाने राज्य सरकारने हे ठरवलंय की या आंदोलनाकडे पाठ फिरवायची. कसल्याही पद्धतीने या ठिकाणी मंत्री, आमदार, पालकमंत्री कुणीही भेटायला आलेला नाही. आज चार दिवस झालं मनोज दादा जरांगे यांनी अन्नाचा कण सुद्धा आणि पाणी सुद्धा घेतलेलं नाही. मला कुठंतरी या राज्य सरकारचं षडयंत्र दिसतंय आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस यांचं षडयंत्र दिसतंय की बामणी काव्यातून मनोज दादा जरांगे यांचा घातपात करण्याचा हा प्रयत्न आहे का, हा प्रश्न सुद्धा आज मी आंतरवली सराटीतून विचारतोय. कारण या ठिकाणी चार दिवस झालं तरी कुणीही भेटायला आलेला नाही. एक आंदोलक मराठा समाजाच्या शोषितांच्या मागण्यांसाठी या ठिकाणी तडफडतोय, पण त्याला भेटण्याची तसदी सरकार घेत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा भेटत नाहीत, पण दुसरीकडे लाडली बहीण योजनेच्या सभा घेत ते फिरतायत आणि समग्र महाराष्ट्रातल्या एका मोठ्या समूहाचं नेतृत्व करणाऱ्या मनोजदादा जरांगेंना या ठिकाणी तडफडताना ते बघतायत, तरी सुद्धा या आंदोलनाची आज दखल घेतली जात नाही. आणि येणाऱ्या काळात हे जे काही आज सुरू आहे ते या सरकारला महागात पडल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून मी आज देतोय. प्रति आंदोलनाची गरज काय? या आंतरवली सराटीमध्ये जे दोन प्रति आंदोलन सुरू आहेत ते दोन्ही प्रति आंदोलन हे देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यावरती सुरू आहेत. आज मनोजदादा जरांगेंची मानसिक स्थिती आणि मानसिक तणावात जावा म्हणून त्या ठिकाणी बसून लक्ष्मण हाके या ठिकाणी मनोजदादांच्या बापापर्यंत जातायत, मनोजदादांना टार्गेट करतायत आणि दंगल कशी भडकल यासाठी आंतरवली सराटीच्या गेटवर येऊन बसलेले आहेत. हा थेट आमचा या ठिकाणी आरोप आहे.
आझाद मैदानावरती सुद्धा शेकडो आंदोलन सुरू आहेत. ते आझाद मैदानातले शेकडो आंदोलन सुद्धा अंतरवाली सराटीत येणार आहेत का, हा प्रश्न मी राज्य सरकारला विचारतोय. ज्या ठिकाणी दंगल होण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी प्रति आंदोलनाला परवानगी का दिली, हा सुद्धा प्रश्न मी या माध्यमातून आज विचारतोय. आणि या आमच्या manoj jarange या आंदोलकाची आम्हाला खूप गरज आहे. मी भीमसैनिक म्हणून, एक छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मावळा म्हणून, सैनिक म्हणून मी या ठिकाणी त्यांची भेट घ्यायला आलोय. त्यांचा हात हातात घेतला, ते फक्त मान हलू शकतायत, एवढी गंभीर स्थिती आहे. एवढी गंभीर स्थिती आहे की त्यांच्या जीवाला काही होऊ शकतं, तरी सुद्धा कुणी दखल घेत नाही. आणि manoj jarange यांच्या राजकारणाला अडसर झालाय की काय, अशी स्थिती या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीत manoj दादांना संपवण्याचं षडयंत्र राज्य सरकार करतंय का, असा थेट आरोप मी या माध्यमातून आज या ठिकाणाहून करतोय. आणि म्हणूनच जाणीवपूर्वक manoj दादांच्या आंदोलनाकडे आज दुर्लक्ष केलं जातंय. परंतु दुर्लक्ष करणं यांना महागात पडेल. या आंदोलनाची तीव्रता आणि दाहकता मोठी आहे, याचा कधीही या ठिकाणी वातावरण एक संतापजनक झाल्याशिवाय राहणार नाही. मला सांगा, एक माणूस सहा महिन्यात किती उपोषण करू शकतो? आज त्याच्या आतड्याची, त्याच्या पोटाची, त्याच्या शरीराची काय अवस्था झाली असेल याची थोडी सुद्धा कल्पना या व्यवस्थेला येत नाही. एकीकडे वाशीमध्ये तलवारी काढल्या होत्या, ते मंगेश चिवटे कुठे आहेत, ते सुमंत भांगे कुठे आहेत? तुम्ही तिथं आश्वासन दिले होते, आज का येत नाहीत? आणि म्हणून कुठंतरी येणाऱ्या काळात आमच्या लढणाऱ्याचा आवाज दाबण्याचा हा प्रयत्न दिसतोय, हे आम्ही कदापि सहन करणार नाहीत. आणि म्हणून जे जे पिलर देवेंद्र फडणवीसांनी उभा केलेत ते सगळे पिलर हे सुपारीबाज पिलर आहेत. मग ते मुंबईमध्ये एक डंकेत की चोटवर मांडणारा आता उठवण्यासाठी कोर्टात जायची भाषा करतोय. अरे कोर्टात जाणार, कायदा सगळं आम्ही मान्य करतो, कायदा मान्य करतो, म्हणूनच manoj दादा आंदोलन करतोय. म्हणूनच संविधान हातात घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या हक्क अधिकाराच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. परंतु संविधानाच्या माध्यमातून न्याय देत असताना या ठिकाणी जाणीवपूर्वक त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. बार्शीला आंदोलन सुरू आहे, ते सुद्धा फडणवीसच्या इशाऱ्यावर सुरू आहे. अंतरवली सराटीत जे सुरू आहे ते सुद्धा फडणवीसच्या इशाऱ्यावर सुरू आहे. आजपर्यंत एकदाही देवेंद्र फडणवीस या आंदोलनाकडे का आले नाही? त्यांना असणारं गनिमी कावा माध्यमातून आम्ही छत्रपतीचे मावळे या सुद्धा संकटातून बाहेर आल्याशिवाय राहणार नाहीत. मी manoj दादांना भेटलोय, त्यांच्या कानात सांगितलंय, की आज या प्रस्थापितांची व्यवस्था आणि या ठिकाणच्या शोषितांना नवं स्वराज्य देण्यासाठी तुमची खूप गरज आहे. त्याच्यामुळे तुम्ही टिकलं पाहिजे, तुम्ही स्वतःला जपलं पाहिजे. आणि हा आजचा लढा नाही तर अनेक वर्ष हा लढा चालणार आहे. तो लढा खांद्याला खांदा लावून हा भीमसैनिक तुमच्या दिल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा या माध्यमातून मी जाहीर केलंय. आणि पुन्हा एकदा मोठं आव्हान करतोय की देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, मनोज जरांगेंना एकटं पाडू नका. मनोज दादा जरांगेंना एकटं पाडू नका. मनोज दादा बोलत नाही म्हणून लक्ष्मण हाकेला काही बोलायला लावू नका. या ठिकाणी समाजामध्ये मोठा संताप आहे, एवढा इशारा सुद्धा मी देतोय. आपल्याला या माध्यमातून मी जाहीर करतो की आज एका आंदोलकावरती काय अवस्था आणलेली आहे. एक तर त्याच्यावरती वैयक्तिक हल्ले करून त्याला मानसिक तणावात घातलं जातंय. आज त्या व्यक्तीला स्वतःबद्दल अशा स्थितीत नेऊन घातलंय की ते आज पाणी सुद्धा प्यायला तयार नाहीत. वेळोवेळी आश्वासन दिले, त्यांच्या मागण्या मान्य केल्या जात नाहीत. असंच झालं होतं आठ वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी हैदराबादला रोहित येमुलानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घेऊन त्या ठिकाणी उपोषण सुरू केलं, त्याला न्याय दिला नाही, त्याची संस्थात्मक हत्या झाली. इथं सुद्धा देवेंद्र फडणवीस तुम्ही रोहित येमुलाचा पॅटर्न राबवणार आहेत का? आणि आमच्या मनोज दादाचं नैसर्गिकरित्या काही बरं वाईट करणार आहेत का? हा आरोप सुद्धा या माध्यमातून लावतोय. आणि जर का मनोज दादाच्या केसाला जरी धक्का लागला तर याद राखा फडणवीस, त्याचे परिणाम काय होतील हे आज तुम्हाला सांगता येणार नाहीत. भयानक परिणाम झाल्याशिवाय राहणार नाहीत, हा इशारा सुद्धा या माध्यमातून मी देतो. आणि आंदोलनाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे मनोज दादा, पुन्हा उभा राहतील आणि या शोषितांचा लढा आपल्या खांद्यावरती घेऊन लढतील अशी पूर्ण आशा मला या ठिकाणी वाटते.
दादा, मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी प्रसंगी माझा जीव गेला तरी बेहतर, परंतु मी एक इंचही मागे हटणार नाही असे जरांगे पाटील म्हणता. परंतु धनगर आरक्षण पंढरपुरात उपोषण चालू आहे, त्यांना पण आरक्षण मिळालं पाहिजे हा जरांगे पाटलांचा शब्द.
अहो मानवतावादी
लातूरला पण उपोषण चालू आहे. तुमच्यासारख्या धडधाकट तरुणाने आत्महत्येचा प्रयत्न केला, कीटकनाशकचं सेवन केलं, तो ऍडमिट केला. एवढं असताना जे हाके आहे, ओबीसीचे नेते मोठे आपण समजतो, धनगर समाज त्यांना मानतो, छगन भुजबळ साहेब, महादेव जानकर, धनगर आरक्षणाबद्दल यांच्या तोंडातून एक शब्द सुद्धा निघत नाही व हाकेला त्यांच्या समाजाच्या धनगर आरक्षणासाठी उपोषण करायचं सोडून इकडे मराठ्याच्या आरक्षणाबाबत डरकऱ्या फोडताय.
लक्ष्मण हाकेची ओळखच मनोज दादाच्या आंदोलनानंतर झालेली आहे. मनोज दादा गोदावरी काठावरती शेकडो उपोषण आणि आंदोलन करतोय, आज नाही.
लक्ष्मण हाके पहिल्यांदा उपोषणाला बसलोय. चार दिवस उपोषण केलं तर काय त्याची अवस्था होती महाराष्ट्राने बघितलेली. आणि तुम्ही राहता सोलापूर माढाकडं आणि उपोषण करायला वडी गुत्री आंतरवलीत कशाला येतात? कोण पाठवतो तुम्हाला? कोण पैसा पुरवतं समजत नाही का? लक्ष्मण हाके असतील, छगन भुजबळ असतील, हे केवळ ओबीसीच्या बाजूचं ढोंग करतायत. ओबीसीचा जर खरा नेता कोण असेल तो manoj jarange, एवढं मात्र मी या माध्यमातून ठामपणे सांगतो. बाकी सगळे हे ब्राह्मणवाद्यांचे हस्तक आहेत, हे सुद्धा मोठं स्टेटमेंट मी या माध्यमातून देतो. आणि manoj दादा समाजासाठी जसे एक इंच मागे सरकणार नाहीत, आम्ही मनोज दादांसोबत सोबत आहेत. आम्ही सुद्धा एक इंच मागे सरकणार नाहीत, त्यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी लढल्याशिवाय राहणार नाहीत. रडण्याची, पडण्याची आणि हारण्याची आमची भूमिका नाही. ही अवलाद छत्रपती शिवाजी महाराजांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहे, हे सुद्धा या माध्यमातून जाहीर करतो. आणि हे जे चालू आहेत, धनगर समाजासाठी काही बोलत नाही, धनगर समाजासाठी जरांगे बोलतायत, मुस्लिम आरक्षणासाठी महाराष्ट्रात manoj jarange बोलतायत, दलित अत्याचार थांबा म्हणून या दीपक केदारशी चर्चा manoj दादा करतायत. आणि हे सगळं सोडून इथं फक्त राज्यामध्ये येणाऱ्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून दंगली भडकवण्याचा प्रयत्न करतायत. आमच्या जिजाऊच्या लेकींचं या आधी एकदा यांनी रक्त काढलंय, पुन्हा एकदा रक्त तुम्ही काढणार आहेत का, हे सुद्धा या माध्यमातून मी विचारतोय. अरे काय स्थिती आहे? लोकशाही आहे, संविधान आहे, कायदा आहे, बाबासाहेबाचा कायदा आहे, उपोषण करणं अधिकार आहे. आज मी आलोय तर छावणीचं स्वरूप, तुम्ही पोलिसांच्या गाड्या, पोलिसांचा बंदोबस्त, म्हणजे हे राज्य कुणाचं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राज्य आहे. माझा आवाज वाढला तर लाईट सुद्धा घातली, अशी स्थिती आहे. अरे एका दीपक केदारला आणि मनोज दादाला आवरत नाहीत, हे काय आम्हाला आवरणार आहेत? मी आव्हान करतोय, आमचा अंत बघू नका. मागण्यांसंदर्भात तुम्ही येऊन चर्चा तर करा. तुम्हाला वाटत असेल की लाडली बहीण आम्हाला वाचवील, पण ती सगळी लाडली बहीण manoj दादा जरांगेची बहीण आहे, एवढं लक्षात ठेवा. ती तुम्हाला वाचवत नसती, ती तुम्हाला वाचवत नसती. तुमचे तुमचे पंधराशे घेऊस तर आम्हीच त्यांना सांगितलंय गर्दी करा. एकदा आले की तुम्हाला पंधरा दिवसांनी ह्याच बहिणी का हिसका दाखवतात ते बघा. कारण सगळ्यात जास्त त्यांचं प्रेम मनोज दादावरती आहे आणि आंदोलनावरती आहे. इथल्या शोषितांचा लढा मनोज दादा लढतायत, त्यांना आमचा या ठिकाणी ठामपणे पाठिंबा आहे. मी आधी सुद्धा सांगितलं की लक्ष्मण हाके असतील, छगन भुजबळ असतील, उद्या जर काही दंगली झाल्या तर हे दोघं त्याचे मास्टर माइंड असेल आणि त्यांचा मुख्य मास्टर माइंड हे देवेंद्र फडणवीस असतील, हे सुद्धा जाहीर करतो.
क्या डंके की चोट पर, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट भाऊ.
एक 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 दादा, चार दिवसापासून एवढं कठोर आमरण उपोषण सुरू आहे, पण साधी सरकारला
नमस्कार.
नमस्कार.
माणुसकी सुद्धा,
शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आहे, सांगा.
येस,
माणुसकीच्या नात्याने तरी किमान एक साधा प्रतिनिधी कोणीतरी भेटायला यायला पाहिजे होतं. एवढं कोट्यवधी लोक मनोजदादांवर प्रेम करतात, पण त्यांच्याकडे एवढं दुर्लक्ष केलं जातंय सरकारकडून. काय तुम्ही सरकारला इशारा देणार की संदेश देणार?
मी तुम्हाला मी सरकारला सांगतोय की दहा वर्षापूर्वी दलित विद्यार्थी रोहित या मुलाचं यांनी हत्याकांड घडवलं.
आज ह्यांचे जे मनसुबे दिसतायत ते खूप वेगळे मनसुबे दिसतायत. आमच्या मनोज दादाला हे धोक्यात आणण्याचा प्रयत्न करतायत, परंतु मनोज दादा सोबत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मनोज दादा सोबत मोठ्या प्रमाणात समाज आहे आणि त्या याच्यामध्ये हे कसल्याही प्रकारे चर्चा करायला सुद्धा आलेलं नाही, तशी तसदी सुद्धा घेतली नाही. ज्या वेळेस मनोज दादा म्हणले निवडणुका लढतो त्यावेळेस रात्री दोन वाजता येऊन भेटले, पण आज मनोज दादांनी चार दिवस झालं काही खाल्लं नाही तर कुणीही भेटायला येत नाही. मी आव्हान करतो राज्य सरकारला की मनोज दादा जरांगे यांच्याशी चर्चा करायला तुम्ही काही तासात या, अन्यथा आम्ही सुद्धा या ठिकाणी राज्यव्यापी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने मनोज दादा जरांगे बचाव, मराठा समाज बचाव आंदोलन केल्याशिवाय उद्यापासून राहणार नाहीत, हा इशारा सुद्धा या माध्यमातून मी देतोय.
धनगर समाज ओबीसी नेते म्हणून भुजबळांना मानतो, तर भुजबळ साहेबांनी त्यांचं धनगर आरक्षणाच्या बाबतीत काहीतरी शब्द, त्यांची प्रतिक्रिया द्यायला पाहिजे.
नाही, ते देणार नाही, तो देवेंद्र फडणवीसला विचारून देतील. हे सगळे त्यांच्या इशाऱ्यावर बोलतेत. मुळात प्रति आंदोलनाची प्रथाच नव्हती, लक्षात घ्या. मनोज दादाचं आंदोलन हे सामाजिक आहे आणि मनोज दादाच्या विरोधात जे जे उभा आहेत, मग ते लक्ष्मण हाके असतील, छगन भुजबळ असतील, ते वाघमारे नावाचं अर्ध टकलं असेल, ते तिकडं बसलेलं सिंधुदुर्गातलं बारकं पोरग असेल, ते लाड नावाचं एक बुजगावनं गणपती पुढंच दिसतं पण तिथं बसून गप्पा हाणतंय, इकडे एक बसलंय बार्शीला नवं अंड. हे सगळे तुम्हाला सांगतो राजकीय आहेत, राजकीय हे राजकीय आहेत आणि मनोज दादा सामाजिक आहेत. सामाजिक आंदोलनाला राजकीय पद्धतीने चिरडवण्याचा जो खेळ चालू आहे तो दुर्दैवी आणि निंदनीय.
जो भाज्याकडे पाहून जिलेबी मागतो, ज्याचा वेल्डिंगचा चष्मा घालतो, त्याने बघायचंय तो डंके की चोट पर डंके की चोट पर म्हणतो. आज बघू शकतोय तो जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करतोय. आमच्याकडे लाखो वकील आमच्याकडे आहेत. हा एकटा आमचे लोक त्यांना डोकं लावत नाही. आमचं शांततेचं आंदोलन चालू आहे.
त्याची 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 चूक नाही हो.
हम्म.
फडणवीसांनी सांगितलं की ते पळत आहे, त्याची काही चूक नाही.
आणि
चला
या हाकेला पण सांगतोय, आता त्यांच्यात बी दोन गट पडलेत म्हणे, त्यांच्यात बी श्रेयवादाची लढाई. या ठिकाणी दोन दोन मंडप चाललेले, त्यांच्यामध्ये दोन गट पडलेले आहे आणि त्याला सांगोल्यातून उभा राहायचं असेल त्याला माहिती आहे तीन ते चार हजार मतदान त्याला लोकसभेला पडलेलं आहे आणि इथं तो स्टंट करण्यासाठी येत आहेत.
दोन मंडप आहेत येताना.
पण सर्वसामान्य गरजवंत मराठी manoj jarange पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे. तुम्हाला विचारायचं येतोय लगेच.
घ्या काय तुमचं.
दादा, कशी ताक आता किती ताकदीने तुम्ही मनोजदादांच्या सोबत कशा पद्धतीने?
आम्ही पूर्ण ताकदीने मनोजदादा सोबत आहेत. इथला धनगर, इथला बौद्ध, इथला मुस्लिम, ही आमची सामाजिक आघाडी आहे. आणि ताईने सांगितल्या बद्दल संदर्भातलं ही आमची शिवशक्ती भीमशक्तीची आघाडी आहे. ही राजकीय आघाडी नाही तर सामाजिक आघाडी आहे. आमच्या जिजाऊच्या लेकींना, भावांना या ठिकाणी साथ द्यायला मी आलेलो आहे.
एक मराठा, एक मराठा.
नमस्कार बांधवांनो, या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमस्कार बांधवांनो, आपण पाहता या ठिकाणी दीपकभाई केदार या ठिकाणी पोहोचलेले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. संघर्ष योद्धे manoj jarange पाटील यांनी त्यांची वारंवार चर्चा होते. बीडच्या त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन सुद्धा संघर्ष योद्धे manoj jarange पाटील यांनी केलेलं आहे. आणि भाई, या ठिकाणी आपण जर बघितलं, आज उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि सहावं उपोषण या तेरा महिन्यातलं, जवळपास तेरा महिने पूर्ण होतील येत्या काही दिवसामध्ये. तर काय काय वाटतं आणि सरकारच्या पद्धत म्हणजे जे काय सरकार वारंवार बोललं जात आहे की मागण्या वाढवल्या जात आहेत किंवा ह्या सगळ्या गोष्टीवर काय बोलतात बोलाल तुम्ही?
अरे चार दिवस झालं तुम्ही चर्चाच करायला आला नाहीत ना, मागण्याचा सोडा, पण चार दिवस झालं आंदोलकांनी मनोजदादांनी काही खाल्लं नाही, पाणी सुद्धा पिलं नाही, त्यांना तुम्ही भेटायला सुद्धा येत नाही. मी या माध्यमातून जाहीर करतो की अशाच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घेऊन हैदराबाद युनिव्हर्सिटीला रोहित येमुलांनी आंदोलन केलं होतं, त्याची शिष्यवृत्ती नाकारली होती. दत्तात्रय बंडारू हे केंद्रीय मंत्री होते भाजपचे, तेव्हा नव सत्ता आली होती आणि स्मृती इराणी त्या ठिकाणी शिक्षण मंत्री होती. या दोघांनी मिळून आमच्या दलित स्कॉलर रोहित येमुला आत्महत्या करायला भाग लावलं, त्याची संस्थात्मक हत्या केली. आज इथं काय दिसतंय? चार दिवस झालं तुम्ही भेटायला येत नाहीत, याचा अर्थ कुठंतरी देवेंद्र फडणवीस आमच्या मनोज दादा जरांगे यांना संपवण्याचा नैसर्गिकपणे काही प्रयत्न करतायत का, हा आमचा आता शंका वाढत चाललेली आहे. तुम्ही डायलॉग करायला येत नाहीत, कोणता लोकप्रतिनिधी पाठवत नाहीत. आम्ही निवडणुकीबद्दल बोललो तर रात्री दोन दोन वाजता तुम्ही भेटायला येत होते आणि आज चार दिवस झालं तुम्ही भेटत नाहीत. एक माणूस सहा महिन्यात किती आंदोलन करणार आहे? अरे त्याच्या शरीराची चाळणी झाली आहे. परवा दिवशी ऑफिसला माझ्या बाजूला बसले होते, त्यांचा कंबर बारीक झालंय. भाई म्हणे मी उठू शकत नाही, चलू शकत नाही, काय वेदना होत आहेत मला. बेल्ट लावल्याशिवाय माणूस उभा राहत नाही, दोन लोकांनी धरल्याशिवाय उभा राहत नाही, आज मुंडकं हलवल्याशिवाय दुसरं काही करत नाही. तुम्ही म्हणजे किती अंत बघणार आहेत? या चर्चा करा, चर्चाचे दरवाजे उघडे आहेत ना, कुणाला नाकारलंय? तुम्ही येऊन इथं चर्चा तर करा. तुम्ही तिथं तलवारी घेतल्या वाशीला, ते मंगेश चिवटे होते, सुमंत भांगे होते, मुख्यमंत्री होते. आज काय झालंय? लाडकी बहीण वाचवलं असं वाटतंय का? ही लाडकी बहीण मनोजदादाची बहीण आहे, एवढं लक्षात ठेवा, कुणी तुम्हाला वाचवणार नाही. आणि म्हणून आज मी या ठिकाणी आलोय. ही आमची सामाजिक आघाडी आहे. जिजाऊच्या लेकी, जिजाऊंचे भाऊ यांच्या डोळ्यात पाणी आहे. ही प्रति आंदोलनाची काय प्रथा आहे? मग आझाद मैदानावर पण शेकडो आंदोलन आहेत, त्यांना मी सांगू का इथं येऊन बसा, तुमच्या मागण्या मान्य होतील?
मनोजदादाने आंदोलन केलं की प्रति आंदोलन करायचं, ही परंपरा झाली तर उद्या कुणाचाच न्याय मिळणार नाही, प्रत्येकाला अडवण्याची परंपरा होईल. आणि तुम्ही तिथं बसून भडकाऊ बोलताय, बापावर बोलताय, शिव्या घालताय का? तर हा समूह भडकाऊ हे भडकणार नाही. ही लढाई आम्ही जिंकत आलेलो आहे. भडकून आमचा खेळ खंडोबा आम्ही करणार नाहीत, आम्ही जिंकल्याशिवाय थांबणार नाही. ती आमची या ठिकाणी भूमिका.
तुम्ही अनेक समजा महाराष्ट्रामध्ये मराठा समजा बौद्ध समाजाचा वाद असेल, मराठा मुस्लिम वाद, असे अनेक वाद पेटवले जातात. हे कुठेतरी थांबवण्यासाठी संघर्ष होते manoj jarange पाटील का?
त्यांनी पाठीमागे अॅट्रॉसिटीचा खडा टाकून बघितला. ते आमचं एक बसलेलं आहे डंके की चोटवर, ते म्हणलं अॅट्रॉसिटी मराठा समाजाने केली. अॅट्रॉसिटीवर सगळ्यात जास्त लढणारा मी आहे. मी जर जाती काढल्या ना यांच्या पाळता भोई होईल. मराठा किती येतं कोण किती मला माहिती आहे. ते लक्ष्मण हाकेने सुद्धा पाठीमागे म्हणे की श्वेतपत्रिका काढा अॅट्रॉसिटीची. जेव्हा मी धमकी दिली लक्ष्मण हाके तुला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, तेव्हा ते ठिकाणी आले पुन्हा नाव घेतलं नाही. उलट मनोज दादा आणि आमच्या आघाडीमुळे मराठवाड्यात जाती अत्याचारामध्ये कमी आलेली आहे आणि आमच्या भूमिकेमुळे काही मागे काही फिरत होते लोक, त्यांनी बौद्ध आणि मराठा वाद लावण्याचा प्रयत्न केला, पण आमच्या चळवळीमुळे या ठिकाणी आम्ही ही दंगल होऊ दिली नाही आणि हा सामाजिक सलोखा ठेवला. आज तंगलान नावाचा पिक्चर आलाय, सगळ्यांनी जाऊन बघावं आणि म्हणजे कळेल की मराठा आणि बौद्धांचं काय नातं आहे. यांनी आम्हाला जे काय घोषित केलेलं आहे, आमचं नातं हे खूप जुनं नातं आहे, मावळ्याचं नातं आहे. आणि ही लढाई ही लढाई नव्या स्वराज्याची लढाई आहे. ही लढाई नव्या स्वराज्याची लढाई आहे. हे नवं स्वराज्य संविधानाच्या माध्यमातून आम्ही उभा करतोय. मनोज दादांनी नीट व्हावं, मनोज दादांची गरज आहे. आज या सगळ्या प्रस्थापितांना आणि इथल्या ब्राह्मणवाद्यांना जर कुणी नडू शकतो तर तो फक्त मनोज दादा असू शकतो, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून आम्हाला त्यांची गरज आहे. जर आमच्यावरती जे शोषण होते, अत्याचार होतोय, मुस्लिमांवरती ज्या दंगली होत्या ती रोखण्याची धमक आणि सामोजा सामाजिक सलोखा आणि मानवता नांदवण्याची धमक फक्त मनोज दादा जरांगेमध्ये आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना असणार या ठिकाणी वाचवण्यासाठी, दादाला विनंती करण्यासाठी की तुम्ही स्वतःला सांभाळा, तुमची खूप गरज आहे, पूर्ण महाराष्ट्राला गरज आहे, अनेक अठरा पगड जातीला गरज आहे. आणि पाणी प्यावं, पाणी प्यावं, हा लढा मोठा करावा याच आत्मीयतेने मी या ठिकाणी आलोय. मला आमदारकी मिळावी, मी कुठं उभा राहणार आहे, मनोजदादांनी काही जागा लढवाव्यात याच्यासाठी मी आलो नाही. ही जिजाऊच्या लेकीचं जे रक्त निघलंय तेव्हापासून मी मनोजदादाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. ते एक इंच मागे सरकणार नाहीत आणि आम्ही त्यांना एक इंच पाठीमागे सरकू देणार नाहीत. सोबत राहू, या आंदोलनात सोबत मरू, एवढं सुद्धा मी जाहीर करतो. कारण लढणाऱ्याची अवलाद आहे, पाळणाऱ्याची नाही.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय लोकशाहीचं म्हणजे आता लोकसभा झाल्या, लोकसभामध्ये ज्या लोकांना फायदा झाला या आंदोलनाचा तेही या ठिकाणी काही बोलत नाहीत. वाढती महागाई आहे, त्यामध्ये आता एक गाजर दिलं जात आहे, लाडकी बहीण लाडका भाऊ, त्याचबरोबर गॅसचे रेट कमी करू, पेट्रोलचे दर कमी करू. आणि त्याच याच अनुषंगाने एक आणखी एक प्रश्न विचारेल की या ठिकाणी जर बघितलं तर शेतकरी हा आंदोलन फक्त कधी करतो म्हणे की काल परवाची एक न्यूजला हेडिंग आहे, चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं की
मला दुर्दैव वाटतं काही शेतकऱ्याच्या नेत्यांनी आघाडी काढली परवा, काल परवा. हा चार दिवस झाला हो मनोज दादाला, त्यांना तिसऱ्या आघाडीचं पडलंय. कुणी नेता इथं येऊन भेटू शकत नाही. लाडली बहीण योजनेचे कार्यक्रम घेत आहे सरकार आणि ज्यांच्याकडून अपेक्षा आहे ती तिसरी आघाडी चौथी आघाडी करत पत्रकार परिषद घेतात. आमचा योद्धा जर काही झालं जीवाला तर कोण जबाबदार आहे? या समाजाला वाली पुन्हा भेटत नाही शेकडो वर्ष. अण्णा साहेबांना जाऊन किती वर्ष झालं? एक लढाऊ योद्धा निर्माण व्हायला अनेक वर्ष लागतं आणि यांना माहित आहे यांना संपवलं की यांचा आवाज कुणी नाही, पण आम्ही संपू देणार नाही. हे राजकीय प्रश्न आहेत तुमची लाडली बहीण वगैरे, त्याच्यावर व्यवस्थित त्यांचा समाचार घेईल मी. परंतु आज मी खूप भावनिक अवस्थेमध्ये मनोज दादाला ताकद द्यायला आलो.
बरं, या ठिकाणी सध्या जे आंदोलन चालू आहे वडीगोद्रीला, या आंदोलनाकडे कसं पाहता तुम्ही फक्त?
ते पेड पेड आंदोलन आहे, त्या आंदोलनाला दिशा नाही. एखादी विधान परिषद मिळावी, एखादी आमदारकी मिळावी, कुणाच्या तरी पैशावरती हे आंदोलन सुरू आहे, दुसरं काही नाही. मी याच्या आधी यांना एक्सपोज केलंय. आंदोलनाला प्रति आंदोलन ही प्रथा होऊ शकत नाही. मराठा समाजाने आंदोलनं काढली, त्याच्या विरोधात कुणीच प्रति आंदोलन आतापर्यंत काढले नाहीत. हे सगळे पिलर उभा केलेले आहेत. लक्ष्मण हाके असतील, ते राऊत असतील, तो लाड असेल, ते राणे असतील, ते दरेकर असतील, हे सगळे देवेंद्र फडणवीसचे माणसं आहेत. आणि हे राजकीय सत्तेसाठी आमचं सामाजिक आंदोलन चिरडायला निघलेत. आमच्या दादाचं आंदोलन हे सामाजिक आहे आणि हे सगळे जे विरोधात उभा राहिले ते राजकीय आहेत. एक सामाजिक आंदोलन राजकीय लोक मिळून उद्ध्वस्त करायला गेलेत आणि यांचा मास्टरमाइंड देवेंद्र फडणवीस आहे. ते या ठिकाणी बामणी काव्यातून आमचं काहीतरी बरं वाईट करायचा प्रयत्न करतायत, पण आम्ही बी गनिमी काव्यातून यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
बरं, त्या ठिकाणी ही एक निळा रुमाल घालून त्या ठिकाणी आंदोलक बसलेले आहेत, त्यांच्या मागे कुठली शक्ती आहे ते मला सांगाल का?
नाही, मी त्याबद्दल काही माहिती घेतलेली नाही, मी माहिती घेतो. निळे रुमाल तर लक्ष्मण हाकेने बी घातलाय, त्यांना काय एकटं बसायची हिंमत नाही. तुमचं आंदोलन चालू आहे, तुम्ही निळे रुमाल घालून बसलात, आम्ही आम्ही इकडं सोबत आहेत आणि ते सुद्धा त्यांच्या सोबत कोण आहे हे आम्हाला बघावं लागेल, कारण ते काय त्यांच्याच गळ्यात निळा रुमाल दिसायला लागला विनाकारण. कोणत्याही अॅट्रॉसिटीला भेट नाही, कधी दलित अत्याचारावर बोलले नाही, दलितांबद्दल कधी एखादं आंदोलन केलं नाही. मग आज तुम्हाला निळा रुमाल लागतो कशाला?
हा, मग तुम्ही विचारता मनोज दादा कधी बोललेत का? पण मनोज दादांनी माझ्यासारख्याला ताकद देऊन या लढाईत मजबूत करण्याचा प्रयत्न केला आणि अन्याय अत्याचार थांबवण्याचा प्रयत्न केला. यांनी काय केलंय? छगन भुजबळ गेलेत का कधी त्यांच्या येवल्यामध्ये? तीन घटना घडल्या, मातंग समाजाच्या तरुणाला साडेतीन तास अर्धनग्न करून मारलं. छगन भुजबळ नाही गेले, दीपक केदार गेला. त्याच्यामुळे हे ओबीसीचे नेते फक्त निळा रुमाल घालून त्या ठिकाणी दिशाभूल करत आहेत, बाकी दुसरं काही करत नाहीत. निळा असेल, भगवा असेल, पिवळा असेल, हिरवा असेल, गुलाबी असेल, सगळं मनोजदादाच्या पाठी.